नमस्कार, आपण पाहत आहे Oneday news, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
लासुर स्टेशन येथे लोकशाहीर annabhau साठे जयंतीनिमित्त मातंग समाजाचा महामेळावा भरवण्यात आला होता. छत्रपती संभाजीनगर, सिल्लोड, पैठण, वैजापूर, गंगापूर, कन्नड या तालुक्यातून मातंग समाजाने हजेरी लावली होती. लासुर स्टेशन गावातील लोकशाहीर annabhau साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. ढोल ताशांच्या गजरात व फटाक्यांची आतषबाजी करत मातंग मेळाव्यांची सुरुवात करण्यात आली. या मेळाव्यास लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णुभाऊ कसबे व आमदार सतीश चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती होती. लासुर स्टेशन येथील मातंग समाजाच्या परिवर्तन मेळाव्यात अनुसूचित जातीच्या उपवर्गीकरणाची विधिमंडळात अंमलबजावणीची मागणी आपण करणार असल्याची ग्वाही आमदार सतीश चव्हाण यांनी उपस्थित समाज बांधवांना दिली आहे. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष अंकुश काळवणे, माजी नगराध्यक्ष संजय जाधव, विधानसभा अध्यक्ष अशोक गायकवाड, माजी जिल्हा परिषद सदस्य अनिल जाधव, गजानन फुलारे, राजू आहिरे, मोहसिन पटेल, भरत पाटणे, बापूसाहेब देशमुख यांची उपस्थिती होती. लासुर स्टेशन येथील लासूरगाव चौकीवर आयोजित साहित्यरत्न लोकशाहीर annabhau साठे जयंतीनिमित्त रविवारी 8 ते 10 हजार मातंग समाजाचा परिवर्तन मेळावा व समाज गौरव पुरस्कार वितरण सोहळा उत्साहात पार पडला. मातंग समाज हजारोच्या संख्येने पाहण्यास मिळाला. या प्रसंगी आमदार सतीश चव्हाण बोलत होते. दरम्यान महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक साजन बेंद्रे यांचा समाज प्रबोधन गीत गायनाचा कार्यक्रमाला उपस्थितांनी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
आता काही लोकांना वाटलं.
अध्यक्षीय समारोप करताना मातंग समाजाचे ज्येष्ठ नेते लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णू कसबे यांनी मातंग समाजाचा गौरवशाली इतिहासाची माहिती दिली. प्राध्यापक डॉक्टर संजय संभाळकर यांनी समाजाला आता RT म्हणजे अण्णाभाऊ साठे संशोधन प्रशिक्षण संस्था मिळालेली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार स्वतंत्र आरक्षण मिळेल तेव्हा समाजांनी नकारात्मक भूमिका सोडून शिक्षण घेतले पाहिजे.
तरच खऱ्या अर्थाने समाजाची प्रगती होऊ शकेल, अशी भूमिका मांडली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विलास सौदागर यांनी केले. दरम्यान मेळाव्यात समाजासाठी महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या अनेक मान्यवरांचा समाज गौरव पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी अण्णाभाऊ साठे समितीतील संयोजक तथा अध्यक्ष प्रभू बागुल, विलास सौदागर, अशोक खाजेकर, विनोद साबळे, कोषाध्यक्ष लहानू नाडे, उपाध्यक्ष दयानंद साबळे, अर्चनाताई नाडे, सहसचिव गणेश साबळे आदींनी पुढाकार घेतला आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.